यावर्षी रक्षाबंधन 9 ऑगस्ट शनिवारी साजरा केला जात आहे. हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. जर तुम्ही तुमच्या भावाला त्याच्या राशीनुसार राखी बांधली तर तुम्हाला शुभ फळ मिळू शकते. चला, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. राशीनुसार राखीचे रंग आणि त्यांचे फायदे. रक्षाबंधन हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे, जो दरवर्षी श्रावण पौर्णिमेला साजरा होतो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करतात. या बदल्यात भाऊ आपल्या बहिणींना संरक्षणाचे वचन देतात. यावर्षी तुम्ही तुमच्या भावाला त्याच्या राशीनुसार राखी बांधू शकता, ज्यामुळे तुम्हाला अनेक लाभ मिळू शकतात. मेष राशी. जर तुमच्या भावाची राशी मेष असेल तर तुम्ही त्याला लाल रंगाची राखी बांधू शकता. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना गुलाबी रंगाची राखी बांधणे शुभ मानले जाते. मिथुन राशी. रक्षाबंधनाला मिथुन राशीच्या लोकांना हिरव्या रंगाची राखी बांधणे शुभ असते. कर्क राशी. जर तुमच्या भावाची राशी कर्क असेल तर तुम्ही त्याला पांढऱ्या रंगाची राखी बांधू शकता. सिंह राशी. रक्षाबंधनाला सिंह राशीच्या भावाच्या मनगटावर नारंगी रंगाची राखी बांधणे शुभ मानले जाते. कन्या राशी. ज्यांच्या भावाची राशी कन्या आहे त्यांनी हिरव्या रंगाची राखी बांधावी. तुला राशी. तुला राशीच्या लोकांना रक्षाबंधनाला गुलाबी रंगाची राखी बांधणे शुभ मानले जाते. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाला लाल रंगाची राखी बांधणे शुभ मानले जाते. धनु राशी. जर तुमच्या भावाची राशी धनु असेल तर तुम्ही त्याला पिवळ्या रंगाची राखी बांधावी. मकर राशी. रक्षाबंधनाला ज्यांच्या भावाची राशी मकर आहे त्यांनी आपल्या भावाला निळ्या रंगाची राखी बांधावी. कुंभ राशी. रक्षाबंधनाला तुम्ही तुमच्या कुंभ राशीच्या भावाला गडद निळ्या रंगाची राखी बांधू शकता. मीन राशी. ज्यांच्या भावाची राशी मीन आहे त्यांनी आपल्या भावाला पिवळ्या रंगाची राखी बांधावी. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.